नमस्कार. आजकाल आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या माध्यमातून समजत असतात, पण तरीही या सगळ्यात एक काहीतरी पोषक घटक कमी असल्याचं जाणवतं. हाच घटक ज्याने आपल्याला बालपणापासून एक सुदृढत्व दिलं, मनाला, शरीराला. आणि म्हणून या श्रावणाच्या मुहूर्तावर आणि मंगळवारच्या दिवशी मी कहाण्या वाचायचं ठरवलं आहे. आणि म्हणून या कहाण्या मी जशा वाचणार आहे, त्यांचा आनंद घेणार आहे, तसाच आपल्यासाठी सुद्धा. या कहाण्यांच्या माध्यमातून खूप सोप्या शब्दात, साध्या शब्दात सगळ्यांना समजेल, भावेल अशा पद्धतीने खूप छान छान शिकवण दिलेली असते, अगदी जसं पंचतंत्र. आणि म्हणूनच ही पहिली कहाणी गणपतीची, तिने प्रत्येक कहाणीला सुरुवात करायची असते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहांचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. यानंतरची कहाणी आज मंगळवार, त्यामुळे मंगळागौरीची. आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लख म्हणून पुला पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्याने तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवांचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. बुवांनी उशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्रे परिधान कर, रानात जा, जिथे घोडा अडेल तिथे खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असे बोलून बुवा चालता झाला. तिने आपल्या पतीस सांगितले. वाणी रानात गेला. घोडा अडला तिथे खणले, देवीचे देऊळ लागले. सुवर्णाचे देऊळ आहे, हिरेजडिताचे खांब आहेत, माणकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. घरदारं आहेत, गुरढोरं आहेत, धनद्रव्य आहे, पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही. मी प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे.
त्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने माझ्या मागच्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल, असं सांगितलं आणि नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागं गेला, गणपतीच्या दोंदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, पोटभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोटेत आंबा एकच आहे. असे चार पाच वेळा झाले. गणपतीला त्रास झाला. त्याने सांगितले, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं, ती गरोदर राहिली. दिवसामासा गर्भ वाढू लागला. नवमास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा उभा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. तो दिस दिवसामाजी वाढू लागला. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणे नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांना मामा बरो काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवले. मामा भाचे काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झाले, वाटेत एक नगर लागले. तिथे काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचे भांडण लागले. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी म्हणू लागली, काय ग रान द्वाड आहे, काय रान द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही, मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामानी ऐकले. त्यांच्या मनात आले, हिच्याशी आपल्या भाच्याचे लगीन करावे, म्हणजे हा दीर्घायुषी होईल. परंतु हे घडणार कसे? त्या दिवशी त्यांनी तिथे मुक्काम केला. इकडे काय झाले, त्याच दिवशी त्या मुलीचे लग्न होते. लग्नाचे वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचाईत पडली. पुढे कुणीतरी प्रवासी मिळेल तर बरे होईल, त्याला पुढे करून वेळ साजरी करून घेऊ, म्हणून धर्मशाळेत पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेले, गोरज लग्न लावले. उभयतांना गौरीहारापाशी निजवले. दोघे झोपी गेले. मुलीला देवीने दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव, एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीने तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने तिचा नवरा उठला, भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्याने तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन ती तो बिऱ्हाडी गेला. मामा भाचे पुढे मार्गस्थ झाले.
तिने सगळी तयारी केली. दुसऱ्या दिवशी काय झाले, हिने सकाळी उठून स्नान केले, आपल्या आईला वाण दिले. आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढे पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी आज बरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचाईत पडली. हिचा नवरा कसा सापडणार? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे, आईने पाणी घालावे, भावांनी गंध लावावे, बापाने विडा द्यावा. असा क्रम चालू लागला. शेकडो लोक येऊन जेवू लागली. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केले, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्रा यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौर तिथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असे असे स्वप्न पडले. मामा म्हणाला, ठीकच झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले तर दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानीस सांगितले. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापानं विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडवांचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिच्या सा तिने सांगितले, मला मंगळागौरीचं व्रत असतं, ही सगळी तिचीच कृपा. सासर माहेरची, घरीदार घरदारची सगळी माणसं एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौर तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हाला हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.